हे आपली वडीलधारी वडीलधारी लोक आहेत की जेणेकरून त्या लोकांचा कोणीतरी सत्कार करायला पाहिजे. त्यांनी कष्ट करून मुलांना मोठं केलं, पोरांना चांगलं संस्कार दिले आणि त्यातनं येणारी पिढी कशी पुढे जाईल आणि त्या पिढीतनं आपण काय बोध घेऊ शकू. कारण शेवटी आपण सगळे एक भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारी लोक आहेत आणि काम करत असताना आपण कोणासाठी काम करत आहे हे आपल्या एकलं पहिले लक्षात आलं पाहिजे. आपण ते भारत देशासाठी काम करत आहे, आपण आपल्या राष्ट्रासाठी काम करत आहे, आपल्या राज्यासाठी काम करत आहे, आपण आपल्या वस्तीमध्ये आपल्या लोकांच्या गरजा असेल त्या गरजा पूर्ण करण्याचं काम करत आहे. तर आपल्याला सुरुवात कुठून करावं लागणार आहे, तर आपल्या आपल्या वस्तीतून करावं लागणार आहे. जोपर्यंत आपण आपल्या वस्तीमध्ये खंबीरपणे उभे राहू शकत नाही, चार लोक आपल्याला ओळखू शकणार नाही, चार लोकांची आपल्या हाताने चांगली कामं होणार नाही आणि सेवाभाव ज्या गोष्टी असतात लोकांना काय आपल्याकडे आपली इच्छा असते की नाही बा आपल्यापासून समोरच्याची मदत झाली पाहिजे, ते काम करण्यासाठी आपण एक कार्यकर्ता तयार करण्याचा प्रयत्न करतो. आणि जो कार्यकर्ता असा असायला पाहिजे की समोरच्याची मदत, आता मदत म्हणजे काय, कुठली पण मदत असू शकते, पैशाची पण आर्थिक पण मदत असू शकते, सामाजिक पण मदत असू शकते आणि सरकारकडनं ज्या योजना येतात ते सुद्धा मदत असू शकते. तर आपण त्या निमित्ताने स्वामी विवेकानंदांनी जे सांगितलं आहे की जात पात धर्म पंथ भाषा ह्या सगळ्या गोष्टी, जात पात धर्म पक्ष भाषा सगळ्या गोष्टी जर बाजूला ठेवून आपण एक हिंदू म्हणून प्रत्येकांची सेवा कशी करायची. आपण हिंदू जर हिंदूची मदत करू नाही शकत, आपण एखाद्या व्यक्ती म्हणून स्वतः दुसऱ्या व्यक्तीची सेवा करू नाही शकत, एखाद्या पडोशी म्हणून दुसऱ्या पडोशीची सेवा नाही करू शकत, तर आपण माणूस म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून आपण काही शून्य आहे. तर यासाठी आपण स्वामी विवेकानंद ज्यांनी या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला सम समज दिलेली आहे की जात पात धर्म सगळी भाषा सगळी वेगळी आहे, आपण सगळ्यांनी एकमेकाची सेवा करायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी काम करण्यासाठी एका पक्षामध्ये आपण जुळलेलो आहोत, भारतीय जनता पक्षामध्ये. आणि आपण कुठल्या ना कुठल्या आपल्या डोक्यात चालत असते की आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे, एखादी कोणी आजूबाजूला असेल कोणी तर त्याच्यासाठी आपल्याला मदत करायची, पण आपली तळमळ असते पण आपल्याला करता येत नाही किंवा आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला आर्थिक मदत नसते, आपल्याला तेवढी आपल्याला परिस्थिती नसते की आपण ते करू शकत नाही. यासाठी आपण कार्यकर्ता कसे तयार होईल एका एका वस्तीमध्ये, चार ते कार्यकर्ता एका एका गल्लीमध्ये जर उभे झाले, आता ताई आल्या, आपल्या सागरदादाला सांगितलं की ही समस्या, पण ही समस्या ऐकणं ऐकण्या ऐकून घेण्यासाठी किंवा अजून काही गोष्टी करण्यासाठी आपल्या वस्तीतला कसा माणूस व्यक्ती तयार होईल आणि सा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये तो व्यक्ती कसा पुढे जाईल आणि आपल्या वस्तीतला उद्धार होईल, आपल्या गल्लीतला उद्धार होईल, हे सगळे कार्य करत असताना आपण स्वामी विवेकानंद आणि आपलं भगवी शाल घेऊन आपण सत्कार करत असतो. इथेच नाही, कुठल्या पण भागामध्ये करतो, खास करून आपण झोपडपट्टी भागामध्ये करतो, कारण आपल्या लोकांचा सत्कार आपणच करावा ही आपली त्यातनं एक कल्पना आहे. त्यामध्ये वर्षाताई तुम्हाला माहिती आहे, वर्षाताई आहे, आपली गुप्ताताई आहे, अजून एक चिंचुलकर ताई आहे, अशा तिघी जणी होत्या, तुम्हाला माहित असेल. कुठेही कार्य कर करत नव्हते.
तर यांना आम्ही सांगितलं की ताई तुम्ही संस्कार संस्कार शिबिर घ्या. तुम्हाला सगळ्यांना म्हणजे ठाऊक आहे की या वस्तीमध्ये जेव्हा संस्कार शिबिर जेव्हा इथे घ्यायला लागले उन्हाळ्यामध्ये, मुलं एक पण मुलगा इथे नव्हता, सगळे ताईच्या संस्कार शिबिरमध्ये यायचे. सगळे म्हणजे मुलं जे खेळत होते, गल्ली छोटी, त्याच्यामुळं काय आपल्याला जो गोष्टीची गरज पाहिजे त्या गो गरज इथे मिळत नाही. लोकांच्या सायकल्या, गाड्या वगैरे मुलाला लागेल वगैरे. तर आपण काय कल्पना केली, ताईला म्हटलं तुम्ही संस्कार शिबिर घ्या. ताईने संस्कार शिबिर घेतले म्हणजे काय केलं, त्यांनी एक सांस्कृतिक कामातनं आपलं सा आपलं ते कार्य केलं. आपले ज्या गोष्टी त्यांना द्यायला पाहिजे ते मुलांना शिकवण्याचं, मुलांना घडवण्याचं काम त्यांनी केलं. अशाच रीतीने जर आपण सगळे चालत राहिलो तर येत्या काळामध्ये आपण काही असे कार्यकर्ता तयार करू शकतो की त्यातनं आपण लोकांची सेवा करू शकतो. आपल्याला येता आपल्याला काही करायचं नाही, फक्त आपल्याला येणारी पिढी तयार करायची. आता त्यांनी सांगितलं की दारूवाले सगळे इथं घुमतात. आता का घुमतात, त्याचं कारण काय? त्याचे कारण आपले संस्कार कमी पडले त्यावेळेस. त्यावेळेस बरोबर आहे की नाही? काही असेल आपल्यामध्ये, आपण नाही करू शकलो त्यांना संस्कार, पण आता आपण ते सुरुवात करायची. आपण त्या चार वर्षाच्या मुलांना चांगलं तयार करायचं, पुन्हा या गोष्टी होणार नाही. तर आपण आपण मी मी एक आता सांगतोय का आपले जा काय म्हणते सागर जाधव इथे आलेले आहे, हे मंत्री आहे नागपूर शहराचे, त्यांना मी दोन शब्द बोलायला लावतो. तुझा सत्कार आहे.
तू बस बस बस.